महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सुरगाण्यात धान्याचा ट्रक पकडला. जुन्या बहुचर्चित धान्य घोटाळ्याची पुन्हा चर्चा. तहसीलदार रामजी राठोड यांच्याकडून तपास सुरू. सुरगाणा तालुक्यात पुन्हा एकदा धान्य घोटाळ्याची चर्चा रंगली आहे. तालुक्यातील उंबरठा परिसरात संशयास्पदरित्या धान्य वाहतूक करणारा ट्रक तहसीलदारांनी ताब्यात घेतलाय. या प्रकरणाची माहिती जिल्हा पुरवठा विभागाकडे पोहोचताच तहसीलदार रामजी राठोड यांनी तातडीने कारवाई करत ट्रक जप्त केला असून संबंधित व्यापाऱ्याची चौकशी सायंकाळपर्यंत सुरू होती. प्राथमिक माहितीनुसार सदर ट्रकमधील धान्य शासन वितरणासाठी असण्याची शक्यता असून त्याची खरीखुरी नोंद, पावत्या व परवानग्या तपासल्या जात आहेत. जिल्हा प्रशासनाने या प्रकाराला गांभीर्याने घेत सखोल चौकशीचे आदेश दिले आहेत. या घटनेमुळे 2014मध्ये उघडकीस आलेल्या मोठ्या धान्य घोटाळ्याची आठवण पुन्हा जागी झाली आहे. त्यावेळी शासनाचे सुमारे 7.25 कोटी रुपयांचे धान्य गायब झाल्याचा आरोप होता. या प्रकरणात 7 तहसीलदारांसह 13 जणांना निलंबित करण्यात आले होते. त्यामुळे पुन्हा एकदा सुरगाण्यातील धान्य व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार यांनी सांगितले की धान्य वाहतुकी संदर्भात माहिती मिळताच तहसीलदारांना तातडीने चौकशीचे आदेश दिले असून पंचनामा करून संपूर्ण अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सादर करण्यास सांगितले आहे. तर तहसीलदार रामजी राठोड यांनी माहिती देताना सांगितले, उंबरठा परिसरात संशयास्पद धान्य वाहतुकीची माहिती मिळाल्यानंतर तातडीने पथक पाठवून ट्रक ताब्यात घेण्यात आलाय. ट्रक स्थानिक व्यापाऱ्याचा असून धान्य कुठून खरेदी केले आणि कुठे नेले जात होते याचा तपास सुरू आहे. तपासानंतरच संपूर्ण माहिती समोर येईल. या प्रकरणामुळे सुरगाणा तालुक्यात चर्चेला उधाण आले असून धान्य वितरण यंत्रणेतील पारदर्शकतेबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.